रात्र होती, घड्याळात दोनचा सुमार, सगळीकडे अंधार आणि भयानक शांतता. विरळाच एखादे वाहन शहराच्या दिशेनं धाव घेत होते. त्याच सुमारास एका आलिशान गाडीतून काही तरुण शहराकडे येत होते. हॉटेलच्या कमानीजवळून गाडी पुढे सरकली आणि अचानक एका दरवाजानं टक असा आवाज करत उघड घेतला. क्षणभरात एक तरुण रस्त्यावर उडी मारत बाहेर आला, जणू पाण्यात उडी घेणारा गोताखोरच. त्याच्या या कृतीनं सगळंच हादरले. सोबतचे चारही जण गोंधळून मागे पळाले. मात्र तो काहीतरी ओरडत, हातवारे करत शेजारील घरांकडे धावू लागला. घराभोवती गोंधळ उडाला. दरम्यान त्यांनी पोलिसांना कळवले. पोलीस आले, पण त्या तरुणाचं वर्तन अधिकच विचित्र होतं. तो रस्त्याच्या कडेला असलेल्या ड्रेनेज पाईपमध्ये शिरला. पाण्यात चिखलात तो काहीतरी बडबड करत बसला. कुणी जवळ जायचा प्रयत्न केला की तो आक्रमक होई. अखेरीस पोलिसांनी अग्निशमक दलाला बोलवलं. दलाच्या जवानांनी जवळपास दीड तास प्रयत्न करून प्राणी पकडण्यासाठी वापरली जाणारी विशेष जाळी घेऊन त्याला बाहेर काढलं. तो पूर्णपणे अर्धनग्न अवस्थेत होता. अंगावर सांडपाण्याचे डाग. त्याला स्वच्छ करून रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेनंतर लोकांमध्ये चर्चा सुरू झाली की हा प्रकार मानसिक अस्थिरतेचा आहे की काही वेगळंच रहस्य दडलं आहे. या प्रसंगानं पोलीस आणि अग्निशमक दल दोघांनाही चांगलाच त्रास दिला आणि संपूर्ण भागात दीड तास गोंधळ उडाला.